बदलापुरातील शाळेत शिकणाऱ्या दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले. या घटनेनंतर बदलापुरात मोठं आंदोलन करण्यात आलं. या घटनेतील मुख्य आरोपी असलेल्या अक्षय शिंदेला अटक करण्यात आली. सध्या या घटनेचा अधिक तपास पोलिसांकडून केला जात आहे. आता बदलापुरातील घटनेनंतर एक मोठी अपडेट समोर आली. बदलापुरात झालेल्या त्या घटनेच्या पार्श्वभूमीवर शालेय मुलांच्या सुरक्षेच्या चौकशीसाठी 7 सदस्यीय समिती नेमण्यात आली आहे. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणी मुंबई हायकोर्टाने सुमोटो याचिका दाखल करून घेतली आहे. या याचिकेदरम्यान झालेल्या एका सुनावणीदरम्यान शाळेच्या संचालकांनी यात लक्ष का दिलं नाही अशी विचारणा केली होती. तसेच शालेय मुलांच्या सुरक्षेच्या चौकशीसाठी समिती स्थापन केली जाईल असे सांगितले होते. आता अखेर बदलापूरात घडलेल्या घटनेनंतर शालेय मुलांच्या सुरक्षेच्या चौकशीसाठी 7 सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली आहे. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठाने ही 7 सदस्यीय समिती स्थापन केली आहे. बदलापूर येथील लैंगिक अत्याचाराच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर शाळकरी मुलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. याची दखल घेऊन शाळकरी मुलांच्या सुरक्षिततेच्या चौकशीसाठी आणि सुरक्षिततेचे उपाय सुचवण्यासाठी उच्च न्यायालयाने 7 सदस्यीय समिती स्थापन केली. त्यासोबतच येत्या 19 ऑक्टोबरपर्यंत समितीने सुरक्षिततेच्या उपायांची शिफारस करणारा अहवाल सादर करावा असे आदेशही न्यायालयाने दिले आहेत.